आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. वारी पंढरीची, वारी संतांची, वारी आनंदाची या संतांच्या वाणीप्रमाणे भोलेश्वर संस्थान मुगगाव येथून पंढरपूर येथे दिंडी सोहळा आयोजित करण्यात येतो. या दिंडीचे जामखेड शहरातील राहुल पेट्रोलियम येथे भव्य स्वागत Maharashtra नव- नवनिर्माण सेना व राहुल उद्योग समूहाच्या वतीनं करण्यात येतं. या प्रसंगी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कुलकर्णी यांचा फेटा बांधून सन्मान सन्मान करण्यात आला. तसेच वारकऱ्यांना अल्पोपहार देण्यात आला. जामखेड तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं वारकऱ्यांना मोफत औषधे व आमदार रोहित पवार यांच्या वतीनं घोंगटा वाटण्यात आला. यावेळी राहुल उद्योग समूहाचे संचालक पैलवान हवा दादासाहेब सरनोबत, मनसे तालुका प्रमुख प्रदीप टाफरे, माजी सरपंच बापूसाहेब कारले, तालुका उपाध्यक्ष सनी सदाफुले, उप उपशहराध्यक्ष अनिल पाटील, दादासाहेब गाडे, संजय रेडे, जामखेड तालुका केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी विकास आजबे, अंगद मुळीक, अक्षय क्षीरसागर, महादेव डिसले, तसेच अण्णा काशीद, पैलवान नितीन सपकाळ, पैलवान पप्पू क्षीरसागर, धर्मा कारले, पैलवान आकाश साठे, पैलवान शेखर कारले, पैलवान अक्षय शिरोळे आदी Maharashtra न- नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
आमची दिंडी मुगगाव क्षेत्राहून पंढरपूर क्षेत्राकडे निघालेली आहे. आज या जामखेडच्या पेट्रोल पंपावर हवा शेटकडे नाश्त्याचा अन्नदानाचा कार्यक्रम होता, इथं थांबलो आम्ही. अन्नदान घेऊन आम्ही पुढच्या वाटेला वाटचाल करायला लागलो. आता या ठिकाणी पावसाकरता गोंगटीची आणखीन वाटप झालेली आहे. त्यानंतर औषध गोळ्या त्या पण या ठिकाणी वाटप झाली. सगळ्या आमच्या वारकरी मंडळींनी त्या घेतलेल्या आहेत.
आज मुगाव येथून आलेल्या दिंडीचं राहुल पेट्रोलियम येथे माननीय हवासेठ सरनोबत व बापूसाहेब कारले यांनी स्वागत करून सर्व वारकऱ्यांना अल्पोपहाराची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. तसेच मेडिकल असोसिएशनच्या वतीने विकास आजबे, अंगद मुळीक, क्षीरसागर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे औष औषध गोळ्या ज्या दिंडीमध्ये जे लागणार आहेत त्यांचं देखील वारकऱ्यांना वाटप केलं आहे. तसंच पावसाच्या घोंगट्याचं देखील वाटप करून आज वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी माननीय हवासेठ आणि बापूशेठ कारले यांच्या माध्यमातून सर्व मित्र परिवाराला सहकार्यांना मिळाली आणि आता या ठिकाणी दिंडीस रवाना कर करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
मुगावून निघालेली दिंडी पंढरपूरला निघाली आहे. त्या दिंडीला मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखाचा हो.
तुटी.
बैल गेले उठा उपकार यमधिकार नका घालू दूर, दयामधिकार नका अधिकार.
काकाचे उपकार
पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.